शिवलहू सेनेतर्फे मनपा शाळा पाथर्डीगाव शाळेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा भेट. नाशिक येथे 1 ऑगस्ट रोजी होणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शिवलहूसेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने मनपा शाळेत लोकशाहीर यांची प्रतिमा भेट देण्यात आली आहे. विद्यार्थिनींना लोकशाहीर यांच्या कार्याची ओळख व्हावी तसेच लोकशाहीर यांच्या जीवनाला उजाळा मिळावा हा उदात्त हेतू संघटनेचा आहे.
काय आणि ज्यांची ज्यांची तयारी सुरू झाली त्यांना माहिती, म्हणजे काही तयारी सुरू असते बद्दल सांगणार नाही ते.
याप्रसंगी शिवलहूसेना नाशिक जिल्हाध्यक्ष संदीप अंभोरे, निफाड तालुकाध्यक्ष किशोर शिरसाट यांच्यासह मुख्याध्यापक विलास दांडगे, श्री राम तळपे, श्री पद्माकर बागड, श्रीमती हेमलता पवार, उषा पगारे, मनोज वळवके, श्री मनोज बच्छाव, श्रीमती अंजली थंबे, शैला बोरसे, भारती चौधरी, विलास साठे, श्री योगेश वायखिंडे, श्रीमती अहिरे, आहेर, लोहार, श्री वाघ, बोरसे, केदार शिक्षक उपस्थित होते.
ती पण चांगली गोष्ट आहे. या पहिला कार्यक्रम आठवी ब कडे असेल, आठवी च्या मॅडमांना कल्पना द्या, तशी वही वर्गामध्ये ठेवू द्या. लोकमान्य टिळक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा कार्यक्रम आपण करतो. एक तिथी आणि एक जयंती आपण साजरी करतो, बरोबर की नाही? तर दरवर्षी आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्याकडचा फोटो तुटल्यामुळे मला वाटतं मागच्या वर्षी आपण पुन्हा कुठे दुसरा मागितला, कारण ऐन वेळेस आपली फजिती झाली की आपल्याकडे फ्रेमच नव्हती आणि त्याच्यावर आपण जयंती साजरी करून photo पुन्हा त्यांना return दिला.
सतीश पाटील, Divya Maharashtra news, Nashik.
आपल्याला घ्यायचा होता, परंतु आपल्याकडं फोटो किंवा अन्य ज्या काही वस्तू असतात त्या मदत स्वरूपात समाजामध्ये असे अनेक दानशूर व्यक्ती असतात की जे आपल्याला मदत करत असतात, फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे. तर असेच आपल्या शाळेतील बागड सर, दांडगे सर या एक व्यक्तींना हेरून त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि आपल्याला जी मदत घरी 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 ज्याची मदत आहे अशा वस्तू मिळवत असतात. असंच शिवलहू सेना ही जी संघटना आहे या संघटनेचे माननीय श्री संदीप भाऊ आंबोरे नाशिक जिल्हाध्यक्ष आणि माननीय श्री किशोर शिरसाट निफाड तालुका अध्यक्ष यांच्यापर्यंत आमचं गाऱ्हाणं पोहोचलं आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपल्याला 1 तारखेसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो फ्रेम त्यांच्या या शिवलहू सेना संघटनेमार्फत आपल्या शाळेला ते सप्रेम भेट देत आहे. सर्वप्रथम आपण त्यांचं 3 टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया, त्यांचं अभिनंदन करूया. 1 2 3 स्टार्ट. या.